नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला भेटणार आहे, इकडे अक्षरा ही अधिपतीला भेटण्यासाठी जात असते. अधिपतीला भेटण्यासाठी गेल्यानंतर अधिपती आपला फॅक्टरीमध्ये असतो. ती गेल्यानंतर सर्वात आधी अधिपतीला मिठी मारते आणि अधिपतीला म्हणत असते, अधिपती तुम्हाला एक सांगायचं आहे. खरं तुम्हाला सांगू का काय झालं आहे ते? अधिपती तुम्ही बाबा होणार आहात. आणि हो, मी ही गुड न्यूज कुणाला सांगितली नाही. ही गुड न्यूज मी सर्वात आधी तुम्हाला सांगितली. खरंच अधिपती म्हणतो, खरंच अक्षराबाई मास्तरीबाई हे खरं आहे? तर हो अहो, हे खरं आहे. आणि ही सर्वात आधी गुड न्यूज मी तुम्हालाच सांगितली, अजून कोणालाच सांगितली नाही. त्यावर आता अधिपती लगेच म्हणतो, थांबा मी सर्वांनी पेढे देऊन येतो, शाळेतल्या सर्व मुलांना पेढे देऊन येतो. आणि हो, आज मी जाम खुश आहे. त्यावर आता अधिपती लगेचच अक्षराला उचलून घेतो आणि गोल फिरवतो. आणि हो अक्षराबाई, आता कधीच आपण हे असं करायचं नाही, एकमेकांपासून कधीच लांब राहायचं नाही. अक्षराही म्हणते, हो अधिपती, असं आता कधीच करायचं नाही. तर मित्रांनो, असा काहीसा छोटासा प्रॉब्लेम बघायला भेटणार आहे.